श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1742व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध द्वितीया, शुक्रवार, दिनांक 31 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/1/1994, बैठक क्रमांक 168. परमपूज्य महाराजांनी डिसेंबर 1993च्या मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुजाचे पठण सुरू आहे. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, खरे पाहता भगवंतानीच आमच्यासारख्या व्यक्तींची तुमची प्रगती होण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन देऊन तुम्हाला जीवनात आनंद मिळण्यासाठी नियुक्ती केलेली असते. त्यामुळे आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व गुणदोषांसहित जवळ करीत असतो व हळूहळू तुमच्यावर योग्य ते संस्कार करून ह्याच चरणांपाशी स्थिर करून घेत असतो. असे जरी तुम्हाला वरकरणी दिसत असले तरीसुद्धा ती ईश्वरी शक्ती आमच्यासारख्यांच्याही फार कडक पद्धतीने परीक्षा घेतच असते. आम्हाला सुद्धा समाजात अतिशय नीती नियमानेच राहावे लागते. आमच्या दर्शनासाठी येथे कोणीही आले तरी त्यांना दर्शन हे द्यावेच लागते. जर आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेल्यांना दर्शन दिले नाही तर त्या ईश्वरी शक्तीला ते आवडत नाही व त्यामुळे आम्हाला दोष लागतो. तसेच ह्या ईश्वरी कार्यासाठी जी संस्था आपण उभी केली आहे त्या संस्थेच्या कार्यासाठीही आम्ही कोणालाही स्वतःहून पैसे मागत नाही. तसे जर पैसे किंवा काही मदत आम्ही मागून घेतली तरी संस्थेच्या कार्यात अडचणी निर्माण होऊन कार्यही बंद पडायची शक्यता असते. आम्ही येथे दर्शनाला येणाऱ्या जवळजवळ प्रत्येकाशी बोलत असतोच. त्यातून काही नवीन भक्त असतील तर त्यांच्याशी मी काही स्वतःहून बोलत नाही. अशा वेळी दर्शनाला नवीन आलेल्या भक्तांनी बोलण्याचा प्रयत्न करायला हरकत नसते, परंतु असे कधी घडत नाही. त्यामुळे नवीन भक्तांचा गैरसमज होत असतो. आपल्या सद्गुरूंशी आपणास बोलण्याची संधी मिळाली तर काही भक्तांना खूपच आनंद होत असतो. हे जरी सर्व खरे असले तरी सर्व भक्तांनी माझ्याशी किंवा मी सर्व आलेल्या भक्तांशी बोललेच पाहिजे असे काही नसते. भक्तांचा खरा लाभ हा दर्शनातच असतो. दर्शन ही वस्तुस्थिती असते. त्यामुळे भक्तवर्ग दर्शनामुळे समाधान मानतो. त्यामुळेच दर्शनाने संस्कार घडत असतात. परंतु आशीर्वाद हे अदृश्य स्वरूपातच असतात व त्यांनी मनातील इच्छित पुरे केले जाते.
पण ते दृश्य स्वरूपात ताबडतोब दिसत नसल्याने अज्ञानी भक्तांना त्याचे ज्ञान होत नाही. आशीर्वाद देण्याचे माझे हे कार्य गेली 53 वर्षे चालूच आहे. जसे तुमचे भक्तिभाव असतील तसे आशीर्वादाचे फळ तुम्हाला मिळत असतेच. काही भक्तांना आशीर्वादामुळे झालेला परिणाम त्यांच्या लक्षात येत नसतो, म्हणून ते सारखे सारखे तोच तोच प्रश्न विचारून आशीर्वाद मागत राहतात. अखेरीस त्यांना मी सांगून टाकतो, अरे बाबा, माझ्या हातात होते तेवढे मी प्रयत्न केले आहेत. तुला जर अधिक परिणाम साधायचा असेल तर तू आणखी कोणाकडे तरी जा. भक्ताला तेवढेच ज्ञान असेल तर त्याच्यावर फरक पडत नाही, परंतु समंजस व हुशार भक्ताला त्याची चूक लक्षात येते व तो क्षणात त्याची चूक कबूल करतो. आमचे आशीर्वाद एकदा दिले की नेहमीच खरे होत असतात व ते खरे होण्यासाठी मध्ये काही काळ जावा लागतो. हा काळ सुद्धा भक्ताच्या मनात जसा विश्वास व श्रद्धा असेल तसाच कमी जास्तही होत असतो. आमच्या आशीर्वादाचे मोल समजण्यासाठी काही वेळेला अशा प्रकारे भक्तांची कान उघडणी करावीच लागते. व्यवहारात जसे एखाद्या मशीनचे आटे अनेक वेळा सरळ फिरवून घट्ट बसत नसतील तर आपल्याला तेच आटे उलट दिशेला फिरवून सुद्धा काही वेळी घट्ट बसवण्याचा प्रयत्न करावा लागतो व तो खूप वेळा यशस्वीही होतोच. तसेच भक्तांना काही बाबतीत योग्य समज देण्यासाठी आम्हाला तसे वागावेच लागते. जीवनात अनेक वेळा नाना प्रकारचे भोग संशयामुळेच येत असतात. ज्याप्रमाणे लोखंडावरचा चढलेला गंज हा रॉकेल टाकूनच काढावा लागतो, तसा नाही काढला तर तोच गंज त्या ठिकाणी अधिक पसरतो. म्हणून आम्हाला ती काळजी घ्यावीच लागते. त्याशिवाय हे गुरु शिष्यांचे ऋणानुबंध जन्मजन्मांतरीचे असल्याने आम्हाला याही जन्मी तुमच्या पूर्वजन्मीचे संस्कार टिकवण्यासाठी प्रयत्न करावाच लागतो. हे कार्य तुम्हाला या चरणांपाशी आश्रय देऊनच करावे लागते. प्रत्येकाने आपापल्या कुलदैवताची सेवा केलीच पाहिजे, तसेच कुळाचारही सांभाळणे गरजेचे आहे. ज्यांचे कुलदैवत श्री बालाजी आहे त्यांनी इतर उपासना करूच नये. त्यासाठी त्यांनी श्री व्यंकटेश स्तोत्र म्हणावे, श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे व शुक्रवारचे उपवास करावेत. ज्यांना झोप लागत नाही त्यांनी दीर्घ ओंकार साधना करावी, म्हणजे चांगली झोप लागते. तसेच झोपण्यापूर्वी श्रीरामरक्षा पठण करावे. ज्यांच्या घरात अनेक कटकटी दुखणी चालू असतात त्यांचे घरी वाईट अदृश्य शक्ती कार्यरत असते, म्हणून घरात त्यांनी कधीही संपूर्ण काळोख होईल असे करू नये. तिन्ही सांजेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी घरात तुपाचा किंवा तेलाचा जशी तुमची ऐपत असेल तसा दिवा लावत जा.
दिव्यामध्ये दोन वाती एकत्र करून त्यातून एकच ज्योत तयार होईल असे पाहावे. द्वैताकडून अद्वैताकडे जाण्याचाच तो सिद्धांत आहे, मार्ग आहे. तुमची परिस्थिती चांगली असेल तर तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. एक वेळ जेवणामध्ये तूप कमी घ्या. सकाळ संध्याकाळ देवापाशी दिवा लावत जाणं. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी काहीच नाही तर इलेक्ट्रिकचा शून्याचा बल्ब तरी लावा, पण घरात सतत उजेड राहील याची काळजी घ्या. उजेड असेल तर वाईट शक्ती त्या ठिकाणी प्रवेश करीत नाही व वासही करीत नाही. तसेच घरात सुगंधी उदबत्ती धूप लावा. पांढरा धूप चांगला असतो. गुग्गळही चांगला सुवासिक असतो. ऊद ही निर्माण केलेली वस्तू असते. ऊद उत्तम असेल तर घरात वापरायला काहीच हरकत नाही. पांढरा धूपही फार प्रभावी असल्याने तो वापरल्यावर खूप पवित्र व मंगल वाटते. घरामध्ये पूजेमध्ये अशा ठिकाणी वस्तू वापरल्यानेही घरातील दोष, वाईट शक्ती निघून जातात, त्यांचा परिहार होतो. सर्व धर्मीयात अशी सौगंधिक द्रव्ये वापरीत असतात हे तुम्ही पाहिलेच असेल. त्यामागे मूळ उद्देश हाच असतो की त्यांचा वापर केल्यावर घरातील असाध्य दोष व भूतबाधा इत्यादी काही असेल तर ते निघून जात असतात. श्री क्षेत्र गाणगापूर श्री गुरूंच्या ठिकाणीही या सर्व गोष्टींचा वापर चालू असतो. श्री गुरु संन्यासी रूपात असल्याने तिथे पावित्र्य व मांगल्य टिकणे जरुरीचेच असते. त्यामुळे भक्तांनाही आनंद लहरी येत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.